नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतातील प्रमुख नियुक्त्या बघणार आहोत 2025 मधल्या, जे की आपल्या येणाऱ्या कंबाईन ग्रुप बी आणि सीसाठी उपयोगी पडतील असे. चला तर न्याय आणि घटनामध्ये सर्वोच्च पदातील नियुक्त्या बघूया आपण. भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नियुक्ती झाली. त्यांनी 24 नोव्हेंबर 2025 रोजी पदभार स्वीकारला. आणि 52वे सरन्यायाधीश कोण होते? तर आपले BR Gavai हे 52वे सरन्यायाधीश होते. आणि त्यांच्या जागी आता भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी शपथ घेतली. आता इतर घटनात्मक पदे बघूया. भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कुणाची निवड करण्यात आली? CP Radhakrishna. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ज्ञानेश कुमार. न्यायमूर्ती दिनेश 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी. आणि लोकपालचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अजय माणिकराव खानविलकर. आता राष्ट्रीय सुरक्षा संरक्षण दलाचे नेतृत्व बघूया. भारताचे CDS कोण आहेत? CDS general Anil Chauhan. CDSचा long form काय? Chief of defence staff. केंद्र सरकारने जनरल अनिल चौहान यांचा कार्यकाळ 2026 पर्यंत वाढवला आहे, म्हणून हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपले प्रमुख लष्कर प्रमुख कोण आहेत? उपेंद्र द्विवेदी हे लष्कर प्रमुख आहेत. नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी. वायुसेना प्रमुख कोण आहेत? अमरप्रीत सिंह. आणि रॉचे प्रमुख कोण आहेत? पराग जैन. आता अंतर्गत सुरक्षा आणि सीमा संरक्षण यामधील प्रमुख नियुक्त्या बघूया आपण. ITBPचे प्रमुख कोण आहेत? प्रवीण कुमार. इकडे सीमा सुरक्षा दल म्हणजे BSFचे संचालक कोण? दलजीत सिंह चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे CISF याचे प्रमुख कोण आहेत? प्रवीण रंजन. NSG म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा गार्ड याचे प्रमुख कोण आहेत? बी श्रीनिवासन. केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे CRPFचे प्रमुख कोण आहेत? ज्ञानेंद्र प्रताप सिंह. आणि सध्या दिल्लीचे पोलीस आयुक्त कोण आहेत? सतीश गोलचा. आता आपण अर्थव्यवस्था याच्याशी संबंधित प्रमुख नियुक्त्या बघूया आपण. भारतीय रिझर्व्ह बँकेचे 26वे गव्हर्नर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा हे कोण आहेत? RBIचे 26वे गव्हर्नर आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षा म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर रंजना प्रकाश देसाई.
Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीचे 11वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तुहिनकांता पांडे. तुहिनकांता पांडे हे सेबीचे 11वे अध्यक्ष आहेत. आणि सेबीचा लॉंग फॉर्म काय? Securities and Exchange Board of India. सेबीची स्थापना कधी झाली होती? सेबीची स्थापना 1988 साली झाली होती. आता नुकतेच RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची? गिरीशचंद्र मुर्मू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. इकडे बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे 26वे गव्हर्नर संजय मल्होत्रा आहेत, म्हणजे मुख्य गव्हर्नर हे संजय मल्होत्रा आहेत आणि डेप्युटी गव्हर्नर म्हणून गिरीशचंद्र मुर्मू यांची नियुक्ती करण्यात आली. केंद्रीय प्रत्यक्ष कर म्हणजेच CBDTचे अध्यक्ष यांचा एक वर्षासाठी कार्यकाळ वाढवला आहे. तर भारताचे आता केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? रवी अग्रवाल. उद्योग आणि वाणिज्य क्षेत्रातील प्रमुख नियुक्त्या बघूया. फिक्कीचे अध्यक्ष कोण आहेत? अनंत गोयंका. असोचेमचे अध्यक्ष कोण आहेत? निर्मल कुमार मीडा. इंडियन बँक असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे अध्यक्ष आहेत. कोणाचे? इंडियन बँक असोसिएशनचे चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे अध्यक्ष आहेत. आता इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्स याचे अध्यक्ष कोण आहेत? Brijbhushan Agarwal. National stock exchange म्हणजे NSE याचे अध्यक्ष कोण आहेत? श्रीनिवास इंजेटी. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच BSE याचे अध्यक्ष कोण आहेत? प्रमोद अग्रवाल हे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हा म्हणजेच BSE हा या येणाऱ्या कंबाईन आणि ग्रुप बी आणि सीसाठी महत्त्वाचे आहेत, बघून जावा. आता विज्ञान आणि तंत्रज्ञान यामधील विशेष बघूया नियुक्त्या. इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर V Narayanan हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. DRDOचे अध्यक्ष कोण आहेत? समीर V Kamat हे DRDOचे अध्यक्ष आहेत. भाभा अणु संशोधन केंद्र म्हणजेच भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर बार्कचे अध्यक्ष कोण आहेत? तर विवेक भसीन हे भाभा अणुसंशोधन केंद्राचे 14वे संचालक आहेत. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक कोण आहेत? तर डॉक्टर A Rajarajan हे विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक आहेत. संरक्षण DRDL चे संचालक कोण आहेत? अंकती राजू. आता DRDO आणि DRDL यामध्ये फरक आहे मित्रांनो. DRDO चा लॉंग फॉर्म काय आहे? संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजे defence research and development organisation म्हणजेच DRDO. आणि DRDL म्हणजे Defence Research and Development Laboratory म्हणजे ही इकडं प्रयोगशाळा आहे आणि तिकडं संस्था आहे. त्यामुळे DRDOचे अध्यक्ष कोण आहेत? समीर व्ही कामत हे DRDOचे अध्यक्ष आहेत. आणि DRDLचे अध्यक्ष कोण? अंकती राजू. आता प्रशासकीय सेवा आणि आयोग यामध्ये प्रमुख नियुक्त्या बघूया. UPSCचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. UPSCचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर अजय कुमार. भारताचे नवीन कॅग म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजय मूर्ती यांची भारताचे कॅग म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारताच्या नवीन महालेखा नियंत्रक म्हणजे CGA 29वे CGA म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? TCA Kalyani. कर्मचारी निवड आयोग म्हणजेच SSCचे अध्यक्ष कोण आहेत? एस गोपालकृष्णन हे कर्मचारी निवड आयोग म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशनचे अध्यक्ष आहेत. दिल्लीचे नवीन मुख्य सचिव कोण आहेत? राजीव वर्मा. राजीव वर्मा हे दिल्लीचे नवीन मुख्य सचिव आहेत. आता राष्ट्रीय आयोग आणि हक्क अधिकार यामधील राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही रामासुब्रमण्यम हे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत. NHRC, NHRCचा लॉंग फॉर्म आहे नॅशनल ह्युमन राईट कमिशन. आता राष्ट्रीय महिला आयोग याच्या नव्या अध्यक्षा कोण आहेत? विजया किशोर रहाटकर या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? इक्बाल सिंह लालपुरा हे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? हंसराज अहिर हे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत. UIDAI आधार म्हणजेच Unique Identification Authority of India म्हणजे आधार. आधारचे CEO कोण आहेत? भुवनेश कुमार हे आधारचे CEO आहेत. FSSAI म्हणजे अन्न सुरक्षा याचे अध्यक्ष, याचे CEO कोण आहेत? रणजित पन्नानी हे FSSAIचे अध्यक्ष आहेत. IRDAI म्हणजेच इरडा विमाशी संबंधित आहे. याचे अध्यक्ष कोण आहेत? अजय सेठ. इरडाचा लॉंग फॉर्म काय? Insurance Regulatory Development Authority of India हा इरडाचा लॉंग फॉर्म आहे आणि इरडाचे अध्यक्ष कोण आहेत? अजय सेठ. NHAI म्हणजेच नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? संतोष कुमार यादव हे राष्ट्रीय महामार्ग अथॉरिटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत. आता माध्यमे आणि माहिती प्रसारणमध्ये प्रमुख बघूया. प्रसार भारती बोर्डाचे अध्यक्ष कोण आहेत? नवनीत सहगल हे प्रसार भारती बोर्डाचे अध्यक्ष आहेत. Film and Television Institute of India म्हणजेच FTIIचे अध्यक्ष कोण आहेत? R Madhavan. Press Trust of India म्हणजेच PTIचे अध्यक्ष कोण आहेत? एन शांताकुमार हे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया म्हणजेच PTIचे अध्यक्ष आहेत. आकाशवाणी न्यूजचे महासंचालक कोण आहेत? मौसमी चक्रवर्ती ह्या आकाशवाणी न्यूज चॅनलचे महासंचालक आहेत.
आता क्रीडा जगतातील नेतृत्व बघूया भारताचे. BCCIचे अध्यक्ष कोण आहेत? मिथुन मन्हास. BCCIचे अध्यक्ष मिथुन मन्हास आहेत. BCCIचे सचिव कोण आहेत? देवजीत सैकिया. हा प्रश्न BCCIचे सचिव हा प्रश्न ग्रुप सी मेन्सला विचारण्यात आला होता मागची जी झाली होती त्यामध्ये. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष कोण आहेत? PT Usha आहेत. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षा PT Usha आणि ह्या PT Usha या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. हॉकी इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? दिलीप टर्की. दिलीप टर्की हे भारतीय हॉकी इंडियाचे अध्यक्ष आहेत. परत एकदा बघा, BCCIचे अध्यक्ष मिथुन मन्हास, BCCIचे सचिव देवजीत सैकिया, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष PT Usha ह्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत आणि हॉकी इंडियाचे अध्यक्ष दिलीप टर्की. आणि BCCI आणि BCCIचे सचिव ह्या घटना म्हणजे ह्या नियुक्त्या महत्त्वाच्या आहेत, कारण आज भारतानं नुकताच आशिया कप जिंकला होता, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती, त्यामुळं ह्या क्रीडा जगतातील नियुक्त्या महत्त्वाच्या आहेत, ते बघून जावं. आता राज्यांमधील महत्त्वपूर्ण बदल बघूया आपण. नितीश कुमार यांनी बिहारचे मुख्यमंत्री म्हणून 10व्यांदा शपथ घेतली आहे. म्हणजे बिहारच्या परवा निवडणुका झाल्या त्यामध्ये नितीश कुमार परत 10व्यांदा म्हणजे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे त्यांनी. आणि गुजरातचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून हर्ष संघवी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. परत मेघालय उच्च न्यायालयाचे 14वे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सोमेन सेन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्रिपुरा राज्य निवडणूक आयुक्ताचे त्रिपुरा राज्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मनोज कुमार यांची त्रिपुरा राज्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर रिचा घोष ही भारतीय महिला क्रिकेटपटू आहे. या रिचा घोष ह्या पश्चिम बंगालच्या असून पश्चिम बंगाल राज्याने त्यांना पोलीस दलात DSPचा दर्जा दिलेला आहे. ठीक आहे, पुढे भेटू आपण पुढल्या भागात. नमस्कार.